म्हणून
हो, Standच बरा पडतो.
अरे भा पाऊस पडत होता, आपण कपडे कसे सुकत टाकणार ना?
हो, ते तर आहे.
रशी बिशी लावू शकत नाही.
हो.
हे असं पॅक केलं ना पूर्ण.
हो.
वाटतं ना एसी लावायला म्हणून.
<laughs> तेरे को नहीं जमेगा वो, तेरी बस की बात नहीं है वो.
उनको जम सकता है तो हमको क्यों नहीं.
नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईस. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. थोडासा आवाज बाजूबाजूला येत असेल तर त्यासाठी थोडंसं समजून घ्या.
कमी नाही.
तर हे बघा, इथे मी बनवतो Stand. झालं आहे तसं कंप्लीट. आता शेवटचे दोन तीन नट हे करायचे राहिले, टाईट करायचे राहिले.
टाईट करायची तिकडचा व्यवस्थित लाव.
हे सोनलला पाहिजे तो Stand, त्यासाठी घेतलंय. हे बघा, हे घे पकड कॅमेरा. हे झालेलं तर आहे टाईट.
हे बघ.
कुठे नट अजून कुठे राहिला?
आवरचा.
लावला ना?
नाही नाही, टाईट टाईट कर जरा.
टाईट करायचं बाकी आहे, लावलंयस तू.
तो तो हा तो बाहेर राहिला.
हा ना,
दोन राहिले बघ, झाले बरोबर बाकी सगळं. बघ.
झालं.
म्हणजे ते कंटाळा वैतागला माझ्यावर. काय थांब मी करते.
ठीक आहे,
ते साय ते साईडला येणार ना असं?
ठीक आहे.
आणि ते साईडला येणार ना वरचं?
हा, हे असं केलं झालं, हे असं
अच्छा,
हँगर लावायचे कपडे.
हँगरला लावायचं.
तर रेडी झाला Stand. बाराशे रुपये हा Stand भारी आहे गाईस, एक नंबर Stand आहे आणि भरपूर सारे कपडे राहतात त्यावर. बाकी तर फिटिंग आम्ही केलेली आहे. काय ग?
हम्म.
आणि याला सरकवायला पण भारी पडतंय बघा, सरकवू पण शकतो, कुठून पण कोणीही सरकू शकतो. इव्हन लहान मुलगा पण कोणीही सरकू शकतो.
लहान मुलं कपडे घालून सुकत सुकत घालू शकतो कपडे आता नाही ग.
हम्म.
टावेल वगैरे सुकत घालू शकतो सुद्धा. बाहेर काय बघायची कोण गरज नाही.
हां,
टावेल टाकलं असं मध्ये दोन दोन डशांवर तर चालतं. मध्ये पण दोन आहेत ना, ह्या तीन दोन मध्ये.
दोन दोन आहेत ना मध्ये पण.
दोन मध्ये आहेत ते.
हे सगळे बंद करून ठेवून दिले. याला असं मध्ये बंद केलं.
जाऊ घेऊन जा.
ह्याच्यावर काही हँगर अडकवू शकतो आपण, छोटे लहान मुलांचे कपडे असतील तर. हे झालं काहीच बंद Stand.
टोटल याची बाराशे रुपये प्राइस होती ॲमेझॉनवरून.
काय काढलं त्याचं?
स्टिकर आहे म्हणजे याचे.
ते राहू दे ना, स्टिकर काढू नकोस. नाव राह हे राहतं ना.
ठीक आहे,
झालं तुझं ना?
हा झाला कम्प्लीट. आणि आता वरती घेऊन तर गाईज आता वरती आलेलो आहे. एक पाच दहा मिनटं झाली आहेत आम्हाला वरती येऊन. आणि स्टँड रेडी झालेला आहे, बाहेर ठेवला आहे स्टँड. आणि बघा ही इथे काय करते, मोबाईल घेते. तर गाईज ते स्टँड हिच्यासाठीच घेतलं आहे, कारण की इथे ह्याच्या ग्रिलवर इथे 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 जाते, त्यामुळे तिला इथे जमत नाही टाकायला. तर म्हणून स्टँड घेतलं मी, कारण की स्टँडवर कसं आपण इझिली टाकू शकतो, मी पण कपडे सुकत घालू शकतो.
बाहेर पण तर पावसामध्ये कापड टाकू शकतो.
आणि पावसामध्ये कपडे सुकणं भारी होईल पुढे जाऊन, त्यामुळे इथे बाहेरच घरातच आतमध्ये सुकत घालता येतील, त्यामुळे त्यामुळे घेतलंय.
भारी होणार. हम्म.
काय ग?
हम्म.
हम्म?
हम्म.
हम्म, काय?
अरे बाहेर कपडे सुकत टाकायला प्रॉब्लेम आहे ना, पाऊस येतो तर त्याच्यात Stand बरा.
हो
मग
हो, स्टँडच बरा पडतो.
आता भा पाऊस पडत तर आपण कपडे कसे सुकत टाकणार ना?
हो ते तर आहे.
रशी बिशी लावू शकत नाही.
हो
यात पॅक केलं ना पूर्ण.
हो.
वाटतं ना एसी लावायला, म्हणून
<laughs>
थांबायचं ना थोडं. चष्मा घातलास ना.
ऐक, हे जरा पकड, मला पाणी पिऊ दे.
पाणी पितोयस? जर माझ्याकडे फिरवायचं असेल तर
तुला उलट्या साईडने पकडायला लागलं, चुकीचा पकडलायस. थांब, असं नको पकडू.
असं पकडू?
चुकीचा पकडला, हात बोट दिसणार तुझा कॅमेरामध्ये.
नाही सुद्धा.
<laughs> तेरे को नहीं जमेगा वो, तेरी बस की बात नहीं है वो.
उनको जम सकता है तो हमको क्यों नहीं?
सॉरी गाईज, प्रॅक्टिस करते मी कसा कॅमेरा पकडतो ते, कारण की मी अँगल वेगळा पकडतो, एक वेगळ्या हाताने पकडतो, असा लेफ्ट हाताने. <laughs>
मला लेफ्ट हँड नाही जमत.
नाही जमत, राईट हाताने पकडतो.
असं पकडतो मग असं फिरवतो.
हम्म.
हम्म.
पण मला असंच पकडावं लागणार.
हो,
हम्म.
या हाताने पण करू शकतो. हे बघ.
हुशार आहे तरी तू.
हम्म?
तू हुशार आहे.
हो, thank you.
गडबड आहे खाली नुसती.
हा गाईज, सोसायटीमध्ये हळदी आहे, त्यामुळे सगळी गडबड चालली आणि गाण्यांचा पण आवाज येतो मध्ये मध्ये, म्हणून मी दरवाजा विंडो वगैरे बंद केले.
ह्याची कोणाची अ, कोळी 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 लोकांची हळद आहे.
कोळी लोकांचं लग्न हे हळद हळद आहे, त्यामुळे खूप गडबड आहे.
एवढं बाहेर पण जाऊ शकत नाही एवढं.
बाहेर पण जाऊ शकत नाही, जागाच नाही.
मी जस्ट फक्त ओपन केलं दरवाजा, बाई सगळे तिथेच आहेत.
आणि सगळा फिश वगैरेचा वास येतोय त्यामुळे, आणि हिला आवडत नाही फिश.
सगळे तिथेच आहेत.
मला आवडते पण हिला नाही आवडत, त्यामुळे.
बरोबर पकड.
झोप यायला लागली, झोप येते. काय ना काय माहित नाही, एवढा पिझाला होतो ना ऑफिसमध्ये.
होणारच ना, काम आहे एवढं आहे तर.
तेच,
लेट पण आलास ना तू आज.
आठ वाजले काय यायला ऑफिसहून, काम एवढं पडलंय ना म्हणून.
उद्या पण जातो. मला वाटलं उद्या तरी असशील माझ्यासोबत. जाऊ दे.
तर उद्या पण आहे, उद्या बारा वाजेपर्यंत आहे रात्री.
तर काहीतरी खायला तरी मागव.
ते तर देतील, बारा वाजेपर्यंत असणार तर देणार नाही. दोन दोन हजार दोनशे रुपये मिळतात ना एक्स्ट्रा, <laughs> ते तर मिळणार.
ते भेटू दे रे, पण खा खायचं पण जरा बघ.
हो बघतो मी.
हम्म. मी वाट बघेन आता, बघ किती असं सोडत आहेत ते.
नाही नाही बघ, पाच वाजेपर्यंत संपलं ना तर पाच वाजता निघून जाणार आम्ही. लवकर झालं तर लवकर निघणार, नाही तर नाही उशीर पण थांबावं लागणार. लवकर जसा डेटा मिळणार त्याच्यावर आहे. आता आम्ही तर डेटा दिला, डेटा दिला आम्ही सगळा, आज सगळा दिला, एकूण एक डेटा देऊन टाकला.
अजून किती पाहिजे त्यांना?
अजून काही त्यांना पाहिजे असेल तर त्यांना द्यावं लागेल. आम्ही ठेवलं नाही काय डेटा द्यायचा.
त्या दिवशी पण तेच बोललास.
नाही, आज त्यांनी काय केलं माहिती आहे, त्यांनी आम्हाला लेटर एक पंधरा पॉईंट दिले होते काढून, त्याप्रमाणे आम्ही ऑडिटरने ते पंधरा पॉईंट्स काढून दिले होते.
ठीक आहे, जाऊ दे. ते ऑफिस ऑफिसमध्ये ते आम्हाला सांगत बसेस.
मग तुम्हाला काय सांगू? हम्म?
आज तू आणलाच नाही नाही शनिवारी पण तू आणणारच ना?
हम्म.
हम्म. काय?
केक.
हम्म. नशीब तेवढं तरी माहिती आहे.
काय झालं तुला? झोप येते का? मग
आहे ना बरोबर.
मग काय होतंय?
खायचं बघते आम्ही.
हम्म. खायचंच बघतो, दुसरं काय सुचतंय तुला खाण्याशिवाय?
मी तर वेल्ली आहे ना.
हम्म?
मी तर अशी फुकट बसली आहे.
फुकट तर बसले, आता काय काम आहे तुला? भांडी घासायची, कपडे धुवायचे? हम्म?
हम्म.
तर गाईज, आज खूप वैताग आला ऑफिसमध्ये पण, खूप कंटाळा आला त्यामुळे, आणि आता झोप येते पण येते मला खूप जास्त. तर चला, आजचा ब्लॉग मी जास्त मोठा नाही खेचत, जास्त वेळ नाही करत मी, कारण की मला पण झोप येते आता खूप. आणि उद्या परत जायचं आहे आणि संडेला पण I think so जावं लागेल असं वाटतंय मला. बघूया आता, उद्या काम जर संपलं ऑफिसमध्ये तर उद्या ठीक आहे, नाहीतर मग ऑफिसमध्ये संडेला जावं लागेल. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. उद्या भेटूया नवीन फ्रेश ब्लॉगमध्ये. ही इकडे मोबाईलवर लागलेली आहे. तर चला, मी जातो. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर video like and share and subscribe करायला विसरू नका. माझ्यात आता एनर्जी नाही आहे, झोप येते त्यामुळे. तर चला, उद्या भेटूया. Bye, good night.
Bye, good night.
तर चला, बाय.